गुलाबी थंडी संपवून ऊन खूपच वाढू लागले. आता फेब्रुवारी संपवून मार्च महिन्यामध्ये पदार्पण झालेलं आहे, त्यामुळे ऊन खूपच वाढलेलं आहे. होळी जवळ आली की ऊन खरंच खूप वाढतं. हे बघा, आपल्या शेतामध्ये ज्वारी काढणी चालू आहे. ज्वारी काढून आता खुडणी चालू झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या शेतातला हा आंबा, याला भरपूर साऱ्या छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या आहेत. आणि ही ज्वारी आपली काही काढलेली आहे तर काही उभी आहे. आता काढलेल्या ज्वारी काढायचं काम आपलं चालू आहे. तर ज्वारी खुडणीचा आपला आजचा शेवटचा दिवस आहे. तर म्हणलं शेतामध्येच सगळ्यांसोबत एक छान पार्टी करूया. तर त्यासाठी आम्ही जावाजावांनी काही विटा आणि दगडी गोळा केली चूल बनवण्यासाठी. चूल बनवून घेतली, नंतर काही आंब्याचं सरपण गोळा केलं, चूल पेटवली. आता इथं कांदा कापण्याचं काम चालू आहे माझं. आज आपण इथं शेतातच छानशी पार्टी करणार आहोत चिकन भाताची, म्हणजेच अगदी साध्या सिंपल बिर्याणीची. शेतामध्ये तुम्ही काही करा ते खूप छानच लागतं. आणि सर्वे सोबत असलं की अजून त्या पार्टीला, त्या कामाला मजा येते सगळ्यांसोबत. आता चिकन धुवून नंतर कांदा त्याच्यावर घालून हे मसाले सगळे आणलेले आहेत, ते मसाले घालून थोडं दही घालून, हळद मीठ घालून, आलं लसणाची पेस्ट घालून हे चिकन आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया दहा मिनिटे. आता कापलेला कांदा जो आहे तो बारीकच याच्यात टाकलाय, कारण आपण थोडं थिक अशी ही ग्रेव्ही तयार करणार आहोत चिकनची भातासाठी. हे बघा, आता याला मॅरिनेट केलेलं आहे चांगलं अगदी व्यवस्थित. त्याच्यानंतर आता आपण इथं टोपाला बूड लावून घेतलेलं आहे मातीचं. कुठलंही चुलीवर भांडं ठेवताना त्याला बूड लावून घेतलं की ते भांडं नंतर निघतानाही छान निघतं. आता टोप तापायला ठेवलाय, चूल चांगली तापलेली आहे, पेटलेली आहे म्हणजे. आता त्याच्यात घालूया हे मॅरिनेट केलेलं चिकन. व्यवस्थित हलवून घेऊया. तुम्ही शेतामध्ये कुठलेच पदार्थ काहीच टाकू नका, तरीही शेतातली कुठलीही रेसिपी असू द्या ती भन्नाटच होते आणि सोबत असणाऱ्या माणसांमुळे ती आणखीन चविष्ट लागते. आपल्या शेतातील हा केळीचा घड आहे. तर आता बिर्याणीची तयारी देखील इकडे चालू आहे. तर तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणात ऊन आहे, तरीसुद्धा आपली ही ज्वारीची जी कणसं आहेत ती कशी अगदी वाऱ्याच्या झुळकीने मस्त अशी हलत आहेत. अगदी असल्या उन्हात देखील आपल्या बांधावरच ही केळी आहे.
त्याच्यानंतर इथं कांद्याच्या रोपाचं हे बी आहे. शेतातच कोथिंबीर या लाल मिरच्या. बघा वारं खूप सुटलेलं आहे शेतामध्ये. एवढ्या उन्हात सुद्धा अजिबात ऊन लागत नाहीये वाऱ्यामुळे. आता मिरच्या कोथिंबीर घेऊन आपण आपल्या चुलीकडे जाऊया. तुम्ही बघू शकता रस्सा टाईप चिकन इथं तयार झालेला आहे. आता मोठ्या पातेल्यामध्ये तेल घालून त्याच्यात कापलेला कांदा, टोमॅटो, आणलेल्या लाल मिरच्या, कोथिंबीर आपण घालून घेणार आहोत. तांदूळ स्वच्छ करून धुवून ठेवलेला आहे. बघा आपली बिर्याणीची प्रोसेस कशी चालू आहे. तर हे शिजवलेलं चिकन आहे. आता याच्यात घातलेली आहे आलं लसणाची पेस्ट, हा चिकन मसाला. बाहेर हॉटेलला जाऊन खाण्यापेक्षा जर आपल्याच शेतामध्ये आपण अशी घरच्यांसोबत सर्वांसोबत जर अशी पार्टी केली तर तो आनंद काही वेगळाच असतो आणि तो आनंद पूर्ण फॅमिलीसोबत असल्यामुळं तो द्विगुणित होतो, असं माझं तरी मत आहे. मग तुमचं मत काय आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता चिकन वगैरे घातलेलं आहे, कोथिंबीर घालूया. आता धुतलेला तांदूळ तो घालून घेत आहोत आपण याच्यात. आता सगळं काही मिक्स करून आपण हे चिकनचं जे पाणी आहे म्हणजेच रस्सा आहे तो ओतलेला आहे आणि थोडं पाणी गरम करून ठेवलेलं ते ओतलेलं आहे. आता झाकण ठेवून हे बघा अर्धा भात हा शिजलेला आहे व्यवस्थित पद्धतीने. कशी मस्त अशी बिर्याणी दिसतीये, चिकन भात अगदी साध्या पद्धतीतला. तर आजचा बेत आपला केळीच्या पानांवर खायचा असं ठरलेलं आहे. तर इथं मी कोवळं केळीचं पान तोडून आणलेलं आहे आणि त्याचेच पात्र तयार करत आहे. असं मधने कट करून नंतर आता स्वच्छ ही पानं चांगली धुवून घेत आहे. तुम्ही बघू शकता आंब्याला आलेला मोहर, थंडगार आंब्याची सावली, त्या सावलीमध्ये आपण हा बिर्याणीचा बेत केलेला आहे आज.
काम कितीही असू द्या, जर अशी थंडगार सावली असे घरचे साथीला असतील तर ते ऊन देखील ऊन राहत नाही किंवा लागत नाही. तयार झालेली आहे मस्त अशी आपली ही शेतातील बिर्याणीचीच म्हणजे चिकन भाताची पार्टी. बिर्याणी तयार झालेली आहे, केळीच्या पानावर वाढून घेतलेली आहे. तर या सगळे खायला असा छानसा बेत केलेला आहे सर्व घरातील मंडळींसोबत. सोबतीला कांदा आहे, लिंबू आहे. कसं मस्त दिसतंय. हजारो मसाले हजारो पदार्थ घालण्यापेक्षा आपली अगदी साध्या पद्धतीत ही बिर्याणी तयार आहे खाण्यासाठी. तर आता या बिर्याणीचा आस्वाद घेऊया सगळ्यांसोबत. तर कशी वाटली आमच्या शेतातील ही पार्टी कमेंट करून नक्की सांगा.
तुमची देखील शेतातील कामे चालू असताना तुम्ही असेच सगळ्यांसोबत शेतामध्येच पार्टी करता का?